ब्रह्मलीन वैकुंठवासी गुरुवर्य कुंभार गुरुजी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस आपल्या गुरुजींचेच कृपापात्र शिष्य गुरुवर्य श्री महंत
हो, घेतो.
गुरुवर्य विष्णुदेवानंद भारती महाराज यांना या ठिकाणी पुष्पमाला, संपूर्ण पोशाख, पुरस्काराची ट्रॉफी आणि अकरा हजार रुपयाचं.
हा, इकडे बघा. एक मिनिट साहेब, मागे सरका थोडं. हां, थोडं, हां, थोडं आणखी सरकलं तरी चालतंय. हां, right, okay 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 sir, okay. हां, इकडं बघा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गुरुवर्य कुंभार गुरुजी महाराज की जय.
हा, बघा इकडं.
मीडियावाले फोटो घ्या. उद्या आपल्याला आपल्या गुरुवर्य गुरुजींच्या नावाने देण्यात येतो आहे जो पुरस्कार, त्याची बातमी द्यायची आहे.
Okay okay.
गुरुजी महाराज, मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हायचे.
लगेच.